रस्त्यावरील खड्डे भरण्यात केडीएमसी प्रशासन सपशेल अपयशी ठरली आहे. गणेशोत्सवाच्या आगमनापूर्वी रस्ते खड्डेमुक्त झाले नाहीत तर आमदार विश्वनाथ भोईर केडीएमसी प्रशासनाला धडा शिकवू असा थेट इशारा दिला आहे. त्यांनी खड्ड्यामुळे कोणतीही दुर्घटना घडल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि त्यासाठी केडीएमसी आयुक्त पूर्णपणे जबाबदार असतील असे स्पष्ट केले. एमएमआरडीएच्या माध्यमातून नागरी पायाभूत सुविधा प्रकल्पांतर्गत KALYAN पश्चिमच्या प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मध्ये मुख्य रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी केडीएमसी प्रशासनावर खड्ड्यांबाबत कठोर टिप्पणी केली. गणेशोत्सवाला काहीच दिवस शिल्लक असताना KALYANमधील मानाच्या गणपतीचे आगमन सुरू झाले आहे, तरीही केडीएमसी प्रशासनाकडून खड्डे भरण्याची कोणतीही कार्यवाही झालेली नाही. काही दिवसापूर्वी पावसाची विश्रांती मिळाल्यावरही खड्डे भरण्याचे काम झाले नाही. याबद्दल आमदार भोईर यांनी नाराजी व्यक्त केली. KALYAN पश्चिमेतील रस्त्यांसाठी 50 कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर झाला होता, परंतु लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे कामे सुरू करता आली नाही. आज गांधारी आणि रौनक सिटी येथील मुख्य रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन करण्यात आले, तर उर्वरित रस्त्यांच्या सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम गणेशोत्सवानंतर सुरू होईल अशी माहिती आमदार भोईर यांनी दिली. याप्रसंगी स्थानिक लोकप्रतिनिधी, शिवसेना पदाधिकारी आणि स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.